सांगलीमधील धक्कादायक घटना, भर चौकात तरुणाचा खून. सांगलीमध्ये गणपती मंदिराजवळ आज रात्री आठ वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास एका तरुणाचा खून झाला. बुधवारी रात्री गणपती मंदिर चौकात मयत राहुल साळुंखे, वय वर्ष एकोणीस, राहणार जामवाडी सूर्यवंशी प्लॉट सांगली आणि त्याचा मित्र तेजस कारंडे हे दोघे दुचाकीवरून आले होते. ते चौकात थांबलेले असता त्यांच्या अगोदरपासूनच पाळतीवर असणारे दोघे हल्लेखोर अचानक त्यांच्यासमोर आले आणि भरगर्दीत राहुल साळुंखे याच्या पोटात एकापाठोपाठ एक चाकू आणि कोयत्याने वार केले. त्याला वाचवण्यासाठी त्याच्याबरोबर असणारा त्याचा मित्र तेजस कारंडे याच्या डोक्यावरही हल्लेखोरांनी वार केलेला आहे. जीवाच्या आकांताने राहुल हा मंदिरासमोर असणाऱ्या नारळ विक्रेत्या दुकानाच्या दिशेने पळत सुटला आणि तेथेच तो खाली कोसळला. प्रचंड रक्तस्राव झाल्याने जागेवरच त्याचा मृत्यू झाला. अचानक घडलेल्या या प्रकाराने चौकामध्ये एकच खळबळ माजली. साधारण अठरा जानेवारी रोजी कोयत्याचा धाक दाखवून सांगली आणि कोल्हापूर रस्त्यावर राहणाऱ्या एका अल्पवयीन मुलीची भर दुपारी अपहरण करण्यात आलेले होते. या अपहरणाच्या वेळी त्या तिच्या आईने विरोध केला असता तिच्यावरती कोयत्याने वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न हल्लेखोरांनी केलेला होता. सांगली शहर पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अवघ्या काही तासातच त्यावेळी अपहरण करणाऱ्यांना जेरबंद करून अपहरण करण्यात आलेल्या मुलीची सुखरूप सुटका केलेली होती. त्यामध्ये जे संशयित होते त्यापैकी एक म्हणजे मयत झालेला राहुल साळुंखे. तो काही दिवसापूर्वीच जामिनावर बाहेर आलेला होता. भर चौकात घडलेल्या या घटनेने सर्वत्र एकच धावाधाव झाली. घटनेची माहिती कळताच सांगली शहर पोलीस फौजफाट्यासह एल सी बीचे पथकाने घटनास्थळी धाव घेतली. त्यातील संशयितांचा शोध सुरू असून लवकरच पोलीस त्यांना पकडतील असे सांगली शहर पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी सांगितले.